स्वागत. Goregaon च्या Nesco Center येथे शिंदेच्या शिवसेनेचा Dasara melava होतोय आणि तिथून आपण सगळे अपडेट जाणून घेतोय. या दसरा मेळाव्याला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे, पण कोणतंही भाषण किंवा कोणताही मेळावा सुरू होण्याआधी Eknath shinde हे पूरग्रस्तांसाठी मदत पाठवणार आहेत. अनेक Tempos हे मदतीचे जाणार आहेत आणि पंचवीस Trucks Eknath shinde हिरवा झेंडा दाखवतील आणि त्यानंतर ते भाषणासाठी सभागृहात येतील. Marathwada साठी मदतीचा ओघ थांबू नये असा संदेश देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात येत असल्याचं पक्षाकडून सांगण्यात आलंय. पुरामुळे मेळावा छोट्या स्वरूपात घेण्याचा निर्णय शिवसेनेनं घेतलेला आहे. त्यामुळे आझाद मैदानाऐवजी आता Nesco Centerच्या बंदिस्त सभागृहात हा मेळावा होतोय आणि सुमारे तीस हजार शिवसैनिकांसाठी इथे आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि शिवसैनिकांचे लोंढेच्या लोंढे Nesco Centerमध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शिवसेनेच्या या दोन्ही दसरा मेळाव्यांसंदर्भात मी आणि माझा सहकारी अश्विन तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन येत राहू. आत्ता बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक, पाहत राहा.